सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या सभागृहात आज नगरविकास परिवहन मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याच्या सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली आज आढावा बैठक पार पडली. यात शहराच्या सर्वांगीण विकासासाठी विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. यावेळी बैठकीसाठी मंत्री येणार असल्याचं कळताच महापालिकेत प्रवेशद्वारापासून मॅटिंग टाकून चकचकीत करण्यात आलं होतं. इचलकरंजी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आयोजित बैठकीत पंचगंगा नदी प्रदूषण, महापालिकेची आर्थिक सद्यस्थिती, विकास निधी, TP plan तसंच प्रलंबित विकास कामं या महत्त्वाच्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीच्या प्रारंभी नुकत्याच नियुक्त झालेल्या सहाय्यक आयुक्त आणि उपायुक्त अधिकाऱ्यांचा सत्कार करून बैठकीला सुरुवात करण्यात आली. बैठकीच्या प्रारंभी नुकत्याच नियुक्त झालेल्या सहाय्यक आयुक्त आणि उपायुक्त अधिकाऱ्यांचा सत्कार करून बैठकीला सुरुवात करण्यात आली. शहराचा जिव्हाळ्याचा प्रश्न असलेल्या पंचगंगा नदी प्रदूषणाबाबत आमदार राहुल आवाडे यांनी माहिती देताना सांगितलं की सांडपाणी रिसायकल करण्यासाठी शासनाकडून विशेष प्रकल्प मंजूर झाला असून त्याद्वारे प्रदूषण नियंत्रणात आणलं जाईल. पंचगंगा प्रदूषणमुक्त कशी राहील, जे उद्योग प्रदूषणाला कारणीभूत आहेत त्यांच्यासाठी रिसायकल पाणी योजना करावी, तसंच पंचगंगा प्रदूषणमुक्त होईल. त्याचबरोबर TP plan शहराला मंजूर करावा. 40,000 मिळकतधारकांना गेल्या 50 वर्षांपासून फायदा होत नाही, याबद्दल याची बैठक मंत्री बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली लवकरात लवकर घेतली जाईल. इचलकरंजी महानगरपालिका सध्या कर्जबाजारी झाली आहे. इचलकरंजी नगरपालिका असताना मुंबई महानगरपालिकेला कर्ज देते, तीच महानगरपालिका कर्जमाफी झाल्यामुळं शहराच्या आरोग्य बांधकाम विभागातील कामं खोळंबली आहेत. शहराचा विकास झाला पाहिजे. राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी गेल्या 6 महिन्यापूर्वी अशीच बैठक घेतली होती. त्यांनी अधिकाऱ्यांना सूचनाही केल्या होत्या. नगरविकास परिवहन मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांनी सांगितलं, शासनाकडून कितीही निधी उपलब्ध झाला तरी नागरिकांनी जबाबदारी घेतली नाही तर नदी स्वच्छ होणार नाही.
पंचगंगेत दूषित पाणी जाणार नाही यासाठी जनजागृती आणि उपाययोजना अत्यावश्यक आहेत. दरम्यान आयुक्त पल्लवी पाटील यांनी महानगरपालिकेची आर्थिक सद्यस्थिती मांडताना सांगितलं की महानगरपालिकेकडे विविध विभागांशी संबंधित सुमारे 619 कोटी रुपये इतकी देणी प्रलंबित आहेत. यात आस्थापनविषयक देणी, भूसंपादन, शासकीय देणी, विकास कामांवरील थकबाकी तसंच विविध शासन योजनांमधील मनपाचा हिस्सा यांचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर आयुक्त पाटील यांनी शासनाकडून तातडीनं आर्थिक मदत उपलब्ध करून देण्याची मागणी नामदार मिसाळ यांच्याकडे केली. या मागणीवर महानगरपालिकेच्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी शासन स्तरावर आवश्यक पाठपुरावा केला जाईल. त्याचबरोबर लवकरच इचलकरंजीसाठी भरघोस निधी मंजूर करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं नामदार मिसाळ यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सांगितलं. या बैठकीत पंचगंगा स्वच्छता अभियानाबरोबरच शहरातील विविध प्रलंबित विकास कामांना गती देण्यासाठी आणि शासनाच्या योजनांचा प्रभावी वापर करण्यासाठी सर्व संबंधित अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी महापालिका आयुक्त पल्लवी पाटील, विद्यमान आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी आमदार प्रकाश आवाडे, माजी नगरसेवक यांच्यासह महापालिकेतील सर्व प्रशासकीय खात्यातील अधिकारी उपस्थित होते. राज्याचे राज्य नगर विकास मंत्र्यांनी महापालिकेमध्ये येऊन बैठक घेणार असल्याची माहिती मिळताच महापालिकेच्या प्रांगणात झाडे, रांगोळी काढण्यात आली होती. रोज महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना असं कधी पाहायला मिळणार, त्यांचं स्वागत कधी होणार असा सवाल सध्या निर्माण झाला आहे.